आपली मस्त अशी काजू कतली झाली आहे तयार. ह्याची मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता.
आपली काजू कतली करायचं ठरलं, तुझे काय करत बसली?
अगं तुझी पॅकेजिंगचे काजू चांगले नसते, त्याच्यात आळ्या जाळ्या असतात, म्हणून मी नीट करते. मी काजू स्वच्छ निवडून घेतलेले आहेत.
Guess you, I second guess me, I second guess them, don't second guess me.
यासाठी मी घेतला आहे 2 वाटी काजू, 1 वाटी साखर, अर्धी वाटी पाणी आणि 2 चमचा मिल्क पावडर. मिक्सरमध्ये काजूची पावडर करायची.
In the background, violence in your eyes now.
Remember that time you gave your heart to me. Remember that time when life was like a dream.
तुम्ही आता बघू शकतात आपण काजूची पावडर केलेली आहे. काजूची पावडर कुटासारखी चिकट होऊ द्यायची नाही. काजूची पावडर आपण चाळून घेतलेली आहे.
'Cause we are so
याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं फ्लेवरचे इसेन्स टाकू शकता.
To me, to me, to me.
कढईमध्ये तुम्ही साखर आणि पाणी टाकून घेतलं आहे. आता ह्याचा एक तारीचा पाक होऊ द्यायचा.
What I know, I need to hold you close to me, to me, to me, to me, yeah.
आपला पाक झालेला आहे. याच्यात आपण काजू पावडर टाकूया. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं. आता याच्यात मिल्क पावडर टाकायची आहे.
I won't get away.
तूप टाकूया.
आता आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण पोळपाटावर पसरून घ्यायचं आहे. हे थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. याच्या वड्या करायच्या आहेत.
Silence in the background, violence in your eyes now.
आपली काजू कतली तयार झाली आहे.
Remember that time you gave your heart to me. Remember that time when life was like a dream.
झाली आपली काजू कतली रेडी.